नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज तुम्हाला आपण अठरा मार्च रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतो. हा शेतकरी गाय बाजार आहे. इथं शेतकरीच्या पण गाय आलेल्या असतात आणि काही व्यापाऱ्यांच्या पण असतात. आता बाजारामध्ये मित्रांनो इथं hf, जर्सी, जर्सी क्रॉस, काही गावरांमध्ये पण गाय आलेले असतात. आता तुम्हाला पण शेतकरीच्या गाई राहिल्या त्या गाई पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत, व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहोत. आपण बरेच म्हणजे तीन चार बाजार गेले मित्रांनो, आपण गाय बाजारचा व्हिडिओ आपण बनवलेला नाही, शूट केलेला नव्हता. बरेच शेतकऱ्यांचे फोन पण आलेले आहे आपल्याला, त्यासाठी आज आपण खास करून त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. जर तुम्ही आज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर मित्रांनो आता बाजार वगैरे बघा तुम्ही. आता जर शेतकरीच्या गाई राहिल्या बाजारामध्ये त्या गाईसुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत, व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहोत. आता इथं hf, जर्सी आणि गावरांमध्ये पण काही आलेल्या राहिल्या. आता काल पण आपल्याला एक कॉल आला होता खिल्लार गाईसाठी गावरांमध्ये, जर राहिली तर ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर बाजार वगैरे बघा तुम्ही आता. तो काय किंमत वगैरे आहे गायची?
हो, पासष्ट हजार गाभण आहे.
किंमत किती? पासष्ट हजार आहे का?
हा,
गाभण आहे का? किती जाब्याची भाऊ?
हे दुसऱ्या जापामध्ये चार लाख
दुसऱ्यामध्ये चार दात. कुठले आहे तुम्ही?
वेला ना कुंडाने
वेलाने कुंडाण्याची आहे का? जनल्यावर किती दूध देते भाऊ?
जनल्यावर दहा अकरा लिटर दूध देते ते एका टायमाला.
तर बघा मित्रांनो, जनल्यावर दहा अकरा लिटर,
कच्ची ते वीस बावीस दिवसात.
वीस बावीस दिवसाची कच्ची आहे. जनल्यावर दहा अकरा लिटर दूध देते एका टायमाला.
हा, एका टायमाला गॅरंटी देऊ आपण.
बरं, गॅरंटी देऊ. तर भाऊ आपला नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो चार नव्याण्णव ब्याण्णव.
काय नाव तुमचं?
आकाश लोटन पाटील.
बरोबर. तर बघा मित्रांनो, शेतकरीचं गाय आहे आणि गॅरंटी राहणार आहे गाईची. एका टायमाला दहा अकरा लिटर दूध देते जनल्यावर. दुसऱ्या जाप्यामध्ये आता वेलाने कुंडाण्याची. आता गाय बघा तुम्ही, अजून तिला पंधरा वीस दिवसाचा टाइम आहे. हे बघा, दहा पंधरा दिवस कुठे गेले नाही मित्रांनो गाईला. जर कोणाला गाय खरेदी करायचं असल्यास आपण शेतकरीचा नंबर दिलेला आहे. वेलाने कुंडाण्याचे राहणार आहे, अशी लागते का? बरोबर. तर बघा मित्रांनो, अजून बरेच दिवस बाकी तिला. तर बघा मित्रांनो, इकडे पण काही गाय आहे त्या पण आपण तुम्हाला दाखवतो. बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. आता पुढे काही व्यापाऱ्यांच्या काही तर मित्रांनो, बोरकुड मांडळचे व्यापारी आहेत संजय पाटील. हे बघा, त्यांनी आज दोन गाई आणलेल्या आहे बाजारामध्ये. एक जनलेली, एक जनलेली गाई जनलेली, एक गाभण आहे. तर बघा, ही गाभण आहे, ही जनलेली. हिला दूध किती आहे?
पाच पाच देऊ राहिले आता.
एका टायमाला पाच लिटर दूध आहे. काय भाव आहे यांचा गाईंचा?
एक पाच.
जोड्याचा एक पाचचा भाव आहे. तर बघा मित्रांनो, जोड्याचा एक लाख पाच हजारचा भाव आहे. या समोरच्या गाईला पाच पाच लिटर दूध चालू आहे. ही एक गाय गाभण आहे. बोरकुड मांडळचे व्यापारी आहेत, नेहमी त्यांच्याकडे गाई असतात आणि खात्रीच्या गॅरंटीच्या गाई आणत असतात नेहमी. गाय वगैरे बघा तुम्ही. या गायला किती दिवस बाकी आहे?
दहा दिवस बाकी आहे.
अजून दहा दिवस बाकी आहे. अं, तुमचा नंबर बोला.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
व्यवहारमध्ये कमी जास्त होईल.
कमी असते होऊन जाणार.
एक पाच सांगायची किंमत आहे.
एक पाच सांगायचे आहे बा.
बरं बरं चालेल. तर एक पाच सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. चालेल चालेल, चला. तर बघा मित्रांनो, इकडे काही गाई आहेत ते आपण तुम्हाला दाखवतोय. आता इकडे जे आहेत या व्यापाऱ्यांच्या गाई आहेत, आणलेल्या आहेत त्यांनी. बोरवीरचे व्यापारी आहेत. हे बघा,
बाकडगाव किती आला झेंड्या?
किती आणले भाऊ आज? दोन आहे का आपल्याकडं? तर बघा मित्रांनो, भाऊंकडं दोन गाई आहे.
दुसऱ्या जाप्याची वासरू साधा.
दुसऱ्या जाप्यामध्ये सहा दाती आहे का? तर बघा मित्रांनो, दुसऱ्या जाप्यामध्ये फक्त दाताला सहा दाती आहे आणि एक आहे. काय भाव आहे हिचा सांगायचा?
हिचे साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. ही एक आहे का?
ही एक ही गाभण ही बी एवढा हप्ता घेईल.
गाभण आहे.
ही दोघं टायमाला पंधरा सोळा लिटर दूध देईल. गाभण आहे.
दोघा टायमाला पंधरा सोळा लिटर दूध देईल. याचा काय वगैरे किंमत वगैरेची?
हिचे पंचावन्न हजार रुपये.
बर, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे का?
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. गॅरंटी देऊ, अंगा सडाची बोली देऊ त्या.
बरं, तुमचा नंबर सांगा भाऊ.
मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न. नाव करण चव्हाण, बोरवीर.
गाव बोरवीर. तर बघा मित्रांनो, गाव बोरवीर गावाचे व्यापारी आहेत. नेहमी धुळे बाजारामध्ये गाय आणत असतात. दोन गाई आणलेले आहे. जर तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल संपर्क वगैरे करून घ्या. व्यवहारात मध्ये कमी जास्त होणार आहे.
होणार होणार गॅरंटी राहील.
तर मित्रांनो, आता गाई बघा तुम्ही. दोघी गाभण आहे का? तर बघा मित्रांनो, दोघी गाई गाभण आहे. गाईंची क्वालिटी वगैरे बघा, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेली आहे. आणि माप वगैरे बघा तुम्ही गाईंचं, मोठ्या मापाच्या गाई आहे.
काय भाव यांचा सांगायचा?
पासष्ट पासष्टचा भाव.
पासष्ट पासष्ट भाव आहे. किती दिवस बाकी आहे गाईंना आणि कशा चालतील या दुधाला?
आठ आठ दिवस बाकी आहे. नऊ नऊ दहा हजार येते.
एका टायमाला नऊ नऊ दहा दहा लिटर दूध चालते. तर बघा मित्रांनो, दो दोघी गाई सहा सहा दाती आहे, नऊ नऊ दहा दहा लिटर दुधाला चालणारे एका टायमाला गाई आहेत.
दोन्ही सहा सात आठ आहेत.
पासष्ट हजार सांगितले ना तुम्ही. कुठली खरेदी राहते आपली?
कोपरगाव, लोणी, काष्टी.
असं आहे का, तिकडची खरेदी राहते का आपली? तर तुमचा नंबर बोला बरं.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस सत्त्याण्णव झिरो चार.
किती गाय आणल्या तुम्ही आज?
आठ.
असं आहे का? आणि घरी आहेत का अजून काही?
घरीचा चार आहेत.
अजून घरी चार गाई आहेत. तर बघा मित्रांनो, बोरी गावाचे व्यापारी आहेत, नेहमी त्यांच्याकडे गाई असतात. आता गाई वगैरे बघा तुम्ही, सहा सहा दाती आहेत, पासष्ट हजार सांगायची किमती आहेत. एका टायमाला नऊ दहा लिटर दुधाला चालणाऱ्या गाई आहेत. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क वगैरे करा. या पण आपल्या का
हा, या बी आपली. बनवा.
ते बांधा. आता ही एक आहे मित्रांनो, आता ही एक बघा,
चारच द्या वासरी.
ही पण चार दाती. हिला किती दिवस बाकी आहे?
याला पाच सहा दिवस बाकी.
हिला पाच सहा दिवस बाकी आहे. हिची किती सांगायला किंमत वगैरे?
पंचावन्न हजार.
हिचे पंचावन्न हजार. तर बघा मित्रांनो, हिचे पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. ही सुद्धा सहा दाती आहे. गाई बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहेत त्यांनी. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क वगैरे करा. आता ही जनलेली आहे, ही गाय बघा,
ही रात्री जणेले पाटोळ्या बनतील.
ही रात्री जनलेली. ही कशी चालल दुधाला?
आठ आठ लिटर, सोळा लिटर आराम दूध.
ही आठ आठ एका टायमाला चालणार आहे. सोळा लिटर दोघा टायमाला देईल. काय किंमत हिची?
पंचावन्न हजार.
हिचे पंचावन्न हजार रुपये. तर बघा मित्रांनो, हिचे पंचावन्न हजार रुपये या गाईची सांगायची किंमत आहे. ही पण गाय बघा, सहसा त्यांच्याकडं आज सहा सात आधी गाई जास्त आणलेली आहे आणि नेहमी म्हणजे त्यांच्याकडे पंधरा सोळा लिटर दुधाला चालणाऱ्या गाई आहे. गाई आपण दाखवलेल्या आहे, नंबर पण आपण तुम्हाला दिलेला आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल संपर्क करा. चोवीस तास त्यांच्याकडे गाई मिळतील. कशी गॅरंटी वगैरे काय राहते गाईची तुमच्याकडे?
मायांग शर्ट सगळी गॅरंटी, वांदा नाही.
असं आहे का? मायांग सरची गॅरंटी राहते का पण गाई?
नाव टाकून द्या देवा बोरी.
चालेल चालेल. आता इथं पण दोन गाई मित्रांनो व्यापाऱ्यांची आहे, त्या पण तुम्हाला दाखवतो. ही रात्री जनलेली आहे का? ही कशी चालेल भाऊ दुधाला?
दुधाला वीस बावीस लिटर झाला.
दोघा टायमाला वीस बावीस चालेल का? काय किंमत हिची?
तिची ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार सांगायला आहे. आणि या गायची गाभण आहे का ती?
तिची सत्तर हजार. गाभण आहे, आठ एक दिवस कच्चे आहे.
आठ एक दिवस कच्ची आहे. बरोबर. आपण पण बोरगिरची आहे का?
नाही, तिची
तुम्ही तिकेची आहे का? काय नाव तुमचं?
समाधान मोहिते.
नंबर बोला.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणऐंशी तेहतीस पस्तीस.
नेहमी तुमच्याकडे काय राहता का?
हो, दर हप्त्याला राहता आठ नऊ गाई.
दर हप्त्याला. तर बघा मित्रांनो, दर हप्त्याला त्यांच्याकडे गाई असतात. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल संपर्क करून घ्या.